नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. देशाचा 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून लाखांदूर येथील तहसील कार्यालयात तहसीलदार वैभव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचा उत्साह सर्वत्र बघायला मिळाला. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. तालुक्यातही स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लाखांदूर पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने तिरंगी झेंड्याला सलामी दिली. यावेळी नायब तहसीलदार अनिल पवार, नायब तहसीलदार धकाते, नायब तहसीलदार सुरेश पवार, पोलीस निरीक्षक सचिन पवार तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाचे विद्यार्थी, कर्मचारी, तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. लाखांदूर नगरपंचायतीत स्वातंत्र्य दिन व संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मिरवणूक उत्साहात साजरा. लाखांदूर नगरपंचायतीच्या कार्यालयात आज 78वा वर्धापन दिन आणि 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून व पूजन करून झाली. यानंतर नगराध्यक्ष श्री विनोद ठाकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याचबरोबर संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकानंतरच्या सुवर्ण महोत्सवी 750व्या जयंती वर्षानिमित्त नगरपरिषद कार्यालयापासून ते द्वारकाधीश मंदिरापर्यंत पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नगराध्यक्ष विनोद ठाकरे, उपाध्यक्ष प्रल्हादजी देशमुख, सर्व नगरसेवक यांसह मोठ्या संख्येने नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.